नमस्कार, माझं नाव मृणाल रणजित राऊत. आज मी गोडगावमधून प्रचाराला सुरुवात केली आहे. तर आमचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि 3 नंबरचं बटन दाबून भाऊंना, आपल्या आमदार साहेबांना भरभरून मतांनी विजयी करा, एवढीच विनंती.
आज दिनांक 10 तारीख. आज आम्ही गौडगावमधून आमचे जुने कार्यकर्ते, आमच्या गावाचं नेतृत्व असलेले माणिकराव दादा गरड यांच्या वाड्यामधून आम्ही गौडगावमध्ये प्रचाराला सुरुवात करत आहोत. तरी आमचे आमदार साहेब राजाभाऊ राऊत यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, त्याला सर्वांनी भरभरून मतदान करावे. तसेच सर्वांनी, सर्व महिलांनी लाडकी बहीण योजना ही स्मरणामध्ये आपल्या ठेवून सर्वांनी अगदी भरभरून मतदान करावे. भाऊंचं चिन्ह आहे धनुष्यबाण, 3 नंबरचं बटन दाबून आपण सर्वांनी सहकार्य करावे ही
कोण म्हणतोय येत नाही? राजभाऊ राऊत, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजभाऊ राऊत, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निघाला वाघ, निघाला वाघ.
चला क्या आता चला क्या आता.
साहेब त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली. म्हणून आज आपल्या बार्शी एक एकमेव तालुका आहे जिथं 4000 कोटीचा भाऊंनी निधी आणला आहे आणि विकास केला आहे. रस्त्यांची कामं म्हणा, घरोघरी त्यांनी पाण्याची सोय केली आहे, बायकांच्या अडचण्या दूर केल्या आहेत. इथं गोडगाव तालुक्यात बायकांसाठी, बायकांना थोडा वेळ भेटावा, त्यांच्या डेली रुटीनमध्ये थोडंफार चेंज व्हावं म्हणून त्यांनी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला. तो बायकांनी खूप एन्जॉय केला आणि त्यांना मनापासून त्यांनी त्यांना काय कला आहे ते त्यांना कळल्या की आपण थोडाफार वेळ आपल्यासाठी देऊ शकतो म्हणून त्यांनी कार्यक्रम आयोजित केला. भरपूर सारा विकास करायचा आहे. आता मधीच 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदेंची सभा झाली, त्यात आपले लाडके आमदार त्यांनी भरपूर साऱ्या निधीची मागणी केली आहे आपल्या बार्शी तालुक्यासाठी आणि तो निधी परत भाऊ आपल्यासाठी आणतील आणि भरपूर सारा त्याच्यासाठी विकास करतील. त्या पूर्ण निधी आपल्याला आणण्यासाठी आपल्याला परत एकदा आपल्या लाडके आमदार त्यांच्या पाठीशी राहायचं आहे आणि त्यांना निवडून द्यायचं आहे. म्हणजे अजून 5 वर्षात भरपूर सारा बार्शीचा विकास होईल आणि छान म्हणजे सुंदर बार्शी होईल. म्हणून तुम्ही सगळ्या लाडकी बहीण तुमच्या लाडक्या भावाच्या पाठीशी राहावा आणि त्यांना भरपूर मतांनी निवडून द्या.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.